सकाळ सकाळ उठून बघते तर काय, आमच्या बागेच्या जाळीमध्ये अडकली होती चक्क घोरपड. हा नमस्कार, मी शिवानी पत्रे स्वागत करते आपल्या मिनी व्लॉगमध्ये. तर आता मी जाते रत्नागिरीमध्ये, तर तुम्ही सुद्धा चला माझ्याबरोबर रत्नागिरीमध्ये. स्टॉपवर बसची वाट बघत असतानाच तिथे आले आमचे पोशू महाराज. बस तर काही मिळाली नाही, पण रिक्षा मिळाली. रिक्षामध्ये बसून मी आले डायरेक्ट रत्नागिरीमध्ये. स्टँडला येऊन बसले होते, तेवढ्यात भेटले आमचे आर्यन भाऊ. आर्यन भाऊने आणला होता माझ्यासाठी मोठा गिफ्ट. आर्यन भाऊने आणलेला हा बॉक्स खूपच जड होता. मित्रांनो, तुम्ही सुद्धा गेस करा काय असेल या बॉक्समध्ये. माझी बडबड ऐकून आर्यन भाऊनी मला हायफाय दिला आणि घरचा रस्ता धरला. तसं तर मित्रांनो सगळेजण रात्रीचे तारे मोजतात, पण ही दोघं जण सकाळचे तारे मोजत होती. नक्कीच यांना पेपर कटिंग गेला असणार. त्यानंतर मी गेले रामाच्या मंदिरामध्ये, छान असं दर्शन घेतलं आणि त्यानंतर निघाले मी माझ्या क्लासला जायला. क्लासला गेल्यावर मी माझ्या वन पीसच्या घेराच्या प्लेट्स मारत होते, पण काही गेल्या मला वन पीसच्या प्लेट्सच मारता येत नव्हत्या. मग तेवढ्यात मैतू आली आणि मैतूने उरलेल्या प्लेट्स मारून दिल्या. मैतू मॅडमची थोडी तारीफ काय केली, मॅडमनी माझ्या ड्रेसवरती शिलाईच वाकडी नेली. जर मित्रांनो तुम्हाला आपले मिनी व्लॉग्स आवडत असतील तर त्यांना भरभरून प्रेम द्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी तुमच्या कमेंट्स नक्की वाचते आणि त्यांना रिप्लायसुद्धा देते. तुम्हाला अजून कसे कंटेंट हवे आहेत ते सुद्धा मला तुम्ही सुचवू शकता आपल्या चॅनलवरती. तर आपल्या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम हँडलला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.